नमस्कार मित्र, सकाळची भांडी घासून झाली ती. तर दिवस उगून वर आलेला आहे चांगला आणि सकाळच्या वाजले 7. आणि चला, मी लागले आता स्वयंपाकाला. पहिल्यांदा आधी किचन वाटा स्वच्छ धुवून घेते. याला करायची आज गवारीची शेंग, रात्री मोडून ठेवली होती. गवारीची शेंग शिजती तोपर्यंत मी बाहेर पाणी आले का बघून घेते आणि मग पीठ मळायला बसते. लाईट आली आणि पाणी भरायचं चालू आहे बाहेर आणि मी आता पीठ मळून घेते. पीठ पण मळून झालं आहे आपलं आणि भाजी पण झाली आपली. गवारी शेंगाची मोकळी भाजी केली आणि आता लागली मी चपात्या करायला. काय आणलंय शरडांना खायला? बोरीचा फटा आणला काय? इथं शरडांना खायला बोरीचा फटा आणलाय. आणि गुरु कुठे नेली ती रा? खाली तालीत टमाट्यात बांधली काय? बर, गुरं नेली ती खाली सगळी टमाट्यात बांधायला, कारण का टमाट्याला काहीच भाव नाही, त्यामुळं सोडून दिले ते टमाटे. आणि हे रेड काला इथंच ठेवलं की रे, ह्याला इथंच ठेवलं की. हां हां, पाण्याचा आवाज होय. हां हां, चेन होय, पप्पाने आणली रे. स्वयंपाक झालाय आणि तिथं शेगडीवर दूध पण तापलंय. पाण्याची लाईट होती म्हणून कमी पावर होती याला.
पारुशे मी खाली गेलती.
पारुशी अजून खाली गेलती काय? कशाला ग?
काढायला.
इकडे बघ हा.
बोरीचं झाड, बोरीचं झाड.
बोरीचं झाड काढायला गेलती काय? कशाला? शर्टन आणलं काय? बर, आता आंघोळ करायची का नाही आज?
करायची की.
जा ना मग कर जा, आजी घालते.
पारुशे जायची काय?
जा ना मग, आजी आंघोळ घालते, जावं करायला. तर शरडांना टाकलाय बोरीचा पाला, खाते ती सगळी शरड.
काल सुतक काढल्यामुळं कपडे भरपूर पडले होते आणि आता मी खोली आवरून घेते. बेडशीट ती धुवायला घेतलं होतं, आता बेडशीट हातरून घेते आणि मग बाकीच्या कपड्यांची सगळ्या घड्या घालते. कपड्याच्या घड्या घालून झाल्या त्या आणि घर सगळं आवरून घेतलंय इकडं. आता पुसून घ्यायचं राहिलं तेवढं पुसून घ्यायचं सगळी घरं. भांडी बाहेर नेऊन ठेवले ती घासायला, भांडी घासायची ती पुसून घेऊन पुसून घेत होती, भांडी तशीच राहून दिली ती आता.
चला चला चला, हे औषध फवारणी 500 पेपर लावाय माणसं यायची ती, चला.
फवारायचं आहे. बरं बरं चला. तर ह्याने वाडीवरनं औषध घेऊन आले ते आता. तर निघालोय माळावर फवारायला. आता आलोय माळावर आम्ही आणि इकडं औषध करायचं चालू आहे. STP मध्ये तेल आहे का बघते ते. बाय लागली ते पेपर लावायला. आ
ट्रॅक्टरमध्ये बी निघायचं नाही आता. नाही का
पेपर लावायला बाया यायचे ते. पेपर लावायच्या आधी फवारणी करायची ते आता.
ते कुठं आहे? बादली अजून काय झालं?
आणि STP तेल आहे आणि आता फवारायला सुरुवात करायची इकडे. का हो घरी चला.
डिझेल घेऊन आलो ट्रॅक्टर मागून.
बर बर.
विचार ना, फवारणं माझं औषध नाही आलं.
आ
औषध नाही आलं
बर बर बर. तर त्यातलं डिझेल संपलंय, तर आणाय गेले ते आता. तोपर्यंत आपण इथं झाडाखाली बसूया सावलीला. तेल घेऊन आले ते आता आणि परत एकदा STP चालू करायला लागले ते. आणि इकडं सुरुवात करायची फवारायला. तर इकडं फवारायला सुरुवात केली.
लय वारं सुटलेलं, साफ करायचं.
ह्यांनी फवारते ते आणि मी पाठीमागं नळी वडते त्यांच्या. काय म्हणता?
लय वारं सुटले, मग फवारा साफ करायचं.
हा तोंडावरच येते व वारं सुटलं.
मागं धर जरा.
थोडं मागं धरू का?
मग काय.
बस का?
इकडं आपली आता दोन तुकडे फवारून झाली ती आणि तिकडं तिसरं तुकडं पण झालंय. थोडं राहिले, दोन तीन लाईनी राहिले ते. आणि औषध जरा संपत आले. वर्षा गेली वाकडं ड्रम करायला, ह्याने फवारते ते आणि इकडं मी मध्यभागी नळी वडते. तर चला, एवढं तुकडं फवारून आपल्याला घरी जायचं आहे. अजून जेवण करायचं आहे सकाळचं. घरी जाऊन गेलं की जेवण करायचं आणि मग बाकीची कपडे भांडी बघायची. चला मग एवढं घेऊया फवारून आता राहिलेलं. तर 11:30 वाजत आलेलं आहे आणि इथं आपलं फवारून झालं आहे. राहिलेलं उगं थोडंसं नळीतलं औषध पेरवर फवारले. तर फवारणी झाली का आता? झाली. 11 वाजले त्या आणि आता आलो आहे आम्ही घरी फवारून. आणि आता गेले त्या तिकडं मुगाच्या शेंगा वेचायला. तर आजी गेले त्या तिकडं मुगाच्या शेंगा वेचायला. है ना पोरांनो? आजी कुठे गेली? बर, मुगाच्या शेंगा वेचायला गेली. तुम्ही काय TV बघता काय? हा, तर सगळी पोरं TV बघत बसले ती. इथं काय लावलं टीव्हीला? रुद्रा. तुला लय आवडतोय रुद्रा. ही लय कार्टून प्रेमी हे आहे आमचा बाल्या. बाल्याला आमचा लय कार्टून आवडतं आहे ना बाल्या? जेवण झाली ती आणि भांडी भरून बाहेर आणली ती घासायला आता मी. तर भांडी घासून घेते आता. 12:30 वाजले ते.
इथं माझी भांडी घासून झाली ती, जाळी भरून भांडी होती तर भांडी घासून झाली ती. आता वाजले ते 2 आता. आणि इथं पेपर लावायला टमटम आले, बाया आले ते आणि निघाले ते आता आता तिकडं. तर दुपारच्या 2:30 वाजले ते आणि बाया गेले त्या पुढं कागद लावायला, डाळिंबीला कागद लावायला. आणि मी पण चालले आता वर, बोलवलं ह्यांनी. घरचं भांडी ते झाले घासून. चला जाऊया आपण आता माळावर. हिने गेले ते पाणी आणायला, त्या माणसासने जारचं पाणी लागतं. पण भरपूर पडले आणि चालले आता माळावर. दोन डमडम आले ते, भरपूर बाया त्या, 40 का 45 माणसं येते पेपर लावायसाठी. आता येऊन थांबले ते त्यांच्या मागं. चला बघूया कसं पेपर लावते तिथे. त्या बायांना आता तडकलेलं माल खाली काढून टाकाय सांगितलं.
परत तुम्ही काढा, आम्ही नाही
सोडून देता का मागं? काढत नाव का तुम्ही? बरं बरं. इथं असं लावते ते पेपर. स्टेपलरच्या पिना संपले ते काही?
अडकायला लागले.
अडकायला लागले का? होय. इकडं लावत गेले त्या बाया भरपूर लांबपर्यंत. कुठल्या गावचं टमटम आहे मावशी? हा, जनवडी. कुठल्या आलं तालुक्यात? पंढरपूर तालुक्यात. होय. दोघी ते एक पात आहे काय?
नाही, सेपरेट सेपरेट घेतो.
हा, Separate separate.
सेपरेट सेपरेट.
इथं झाड सेपरेट सेपरेट धरायचं का?
सेपरेट सेपरेट.
सगळ्यांच्या कमरेला पेपर बांधून ठेवले ते.
काय त्यांच्या जत्रा असल्यामुळं काय खायला नाही, पोळ्या खाऊन आलो.
का व? तर चालू आहे इकडं पेपर लावायला.
व्हिडिओ कॉल बोलते ते धावते ते कोणाला मी बळ्याला म्हणते हो.
नाही, व्हिडिओ चालू आहे माझं युट्यूबवर. किती वेळात होतं लावून?
आणखीन दोन पती येतील.
होय, पार त्या ह्याच्यापर्यंत आहे, दोन तीन तुकडे आहेत ही.
ते लिंब पण.
नाही नाही, लिंबाच्या खाली आहे जरा.
आमची लिंब पडेल बे.
कुठलं? ना, हे इकडं आडेल आहे व.
त्या आड्याला आहे वय. हा, मग झालं दोन माणसं तास.
तास दोन तासात होते का? तर चालू आहे इकडं पेपर लावायला.
हो ना.
एक तुकडं होत आलंय पेपर लावायचं. आणि बायांना चहा पाहिजे. आता गेले ते चहा आणायला, गावातनं जार भरून आणायला गेले ते ह्यानी. आमच्यात कुठल्याही बाया टमटम आले आले की बिना चहाचं कधी जात नाही त्या. ह्यांना सुद्धा चहा. काय बघायचं तुम्हाला? तुमचं तर त्या मावशींना वाटतं मी कुणाला तर व्हिडिओ कॉल करून दाखवते, पण नाही, यूट्यूबवर व्हिडिओ आहे ते दाखवते बघायला त्यांना. तर ह्याने गावात आले ते आता पाणी घेऊन. जारचं पाणी लागतं बायांना, तर जारचं पाणी घेऊन आले ते. चहाचं कप आणले ते. सौरभच्यात पण होते बाया लावायला, बाया पेपर लावायला. तर इकडं चहा करून घेऊन यायला लागली वर्षा, चालली घरी चहा करायला.
तांब्या बे. तांब्या तू चहा चहा प्यायचा आहे काय? हा, आणि चहा प्यायचा म्हणजे रेकॉर्डच आहे जरा. हा, ते मागं असं फळं का ठेवलंय तिकडे का ते तिथं हे झालं का कुठला?
तर इकडं एक तुकडं झालंय आणि दुसऱ्या तुकड्याला सुरुवात केली. काय काय बायांची पाती लागून पुढे गेले त्या बाया. फास्ट होते लावायला, स्टेपलरनी पिना मारायच्या. त्यांचा आवाज भरपूर चांगला आहे. आणि एका टमटममध्ये किती बाया आहेत?
15.
15. दोन टमटम आहे ती ना?
दोन टमटम.
दोन टमटममध्ये पण एका टमटममध्ये 15, एका टमटममध्ये 15, 30 आहेत जाईल.
30 लेबर.
होय, 30 लेबर आहे आज रानामध्ये.
चहा घेऊन आले आता.
त्यांना सांग सगळ्या चहाला मला या.
आणि इथं कप आणलं होतं गावात ना. मुकदमीला हाक मारा की आधी, येते ते मग सगळे.
मग बघ इथं जाय ते आत्या.
काय म्हणताय? चहा प्यायला या, चहा प्यायला. हा या मग लवकर. चहा गार होईल नाही तर मग उन्हाचा.
थोडं उन्हाला ठेवलं तर गरम होईल ती.
तर यायला लागले सगळे हळूहळू चहा प्यायला.
त्याच्यासाठी बांधलंय होय.
हा
ए पले चल.
त्यांचा नंबर घ्या की मग
अहो, ह्यांना बीपीचा त्रास आहे, डॉक्टरने सांगितलं.
ए बरोबर.
म्हणल्या आणि मग आमचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, सगळं सांगतो म्हणले ते.
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घ्या.
हा त्या म्हणल्या आम्हाला पण सांगा म्हणल्या तुमच्या चॅनलचं नाव काय आहे ती.
ए चहा संपला.
हा त्या त्या
आहे आहे.
काजलच्या आईला बोलवा चहा प्यायला.
कॅटली चहा दे नको आपलं तू.
हा
वाटते ते चहा. तर सगळेजण आले, ते सगळे लेबर आलेत चहा पे.
त्या मुकदमी बशी चहा बी देईन, केटली बी देईन, ती कप बी देईन. कप दे ती कप बी दे की.
हा म्हणूनच विचारलं. दिली की. अरे दिला ना ना देते अजून. पाणी
तर ह्या लेबरचे मुख्यदमीन ह्या आहेत त्या. आणि आता चहा वाटायला लागले त्या.
चहाची केटली कशी आणायची?
बसाय खाली या काय
नाही, मी काय घेऊन जाणार आहे.
उभं राहूनच पेणार आहो काय सगळेजण?
नाही, आम्ही घेऊन जाणार आहे.
घेऊन जाणार आहो काय? आपापल्या पातील जाऊन पेता काय मग? बर
मग तुला म्हणलं दी.
तीच की सावलीला झाडाखाली.
मुकदमे लागले त्याचा चहा वाटायला.
मावशांनो चहा कसा झालाय? चहा कसा झालाय?
चहा एक नंबर झाला.
झालाय का?
प्यायचा आहे थोडं.
प्यायचंय पण अजून. पिणाऱ्यांना सांग विचारते हो. चांगलं झालंय
उद्या पुन्हा घरी गेल्यावर बघा तुम्ही अजून.
का? सगळं लेबर उठलंय चहा पिऊन आता. आणि लेबरच्या मागं आम्ही चौघ जण आहे. आत्या वर्षा चालली चालली की उठून चालली की मी पण आता.
तुझं नाही, तू बसली इथं, तू आधी बसली, तू बसलेली सांग ना. अडकवायची लगेच आपलं दिनगुर झालं.
म्हणजे बायां बाबतीत तुमच्या लय टीका चालू आहे ते वाटतं.
नाही बाबा, काय सुद्धा नाही,
मग
काय करू आमचा
जे हाय सत्य ते सांगितलं आम्ही.
नाही, आमचा काय संबंध टीका?
आता म्हणताय की तुम्ही मोबाईल साठी बाया कसं तयार करताय ना, म्हणून म्हणलं.
मग पर्स पर्स एक ठिकाणी म्हणतोय
आमच्या बी आटम बाबकडे आहे मग
असं कुठं आहे ते त्या घरी?
घरी
त्यानं तुम्ही एवढं बोलताय ना तर कशाला बोलताय?
इथं असल्यावर बोलतोय.
घाबरताय घाबरताय काय की तुम्ही?
आवाज बंद झाला असता. माझाच बैल नाही आवाज बंद झाला लगेच.
बघा बरं, हाय का? घाबरावं लागतं मालकीन, तसं म्हणून चालतंय.
बर नाही मला वाटलं इथंच आहे त्या काय की त्या.
युट्यूबला टाकू नका बरं का, बायको असते युट्यूबला.
हा
नाही, उद्या युट्यूबला बघितल्यावर नुसता पुन्हा जाळवायचा.
अहो, बायकोने बघितल्यावर हाय ती बघा, ही चार बी जाते.
नाही ना, आज सुट्टीवर आहे त्या.
हा, त्याच्यामुळे तर बोलायचं चालू आहे एवढं, नाही तर काय खरं आहे.
काही जणांचं पेपर संपलं ते गाडी पुढं आणली जरा. इथं गाडीमध्ये पेपर कटिंग करून आणलेलं असतं ते, तर आणायचं चाले गेले ते मावशी त्या. तर जवळजवळ आपल्या तीन तुकड्याला पेपर लावून झालेला आहे. दोन चार दोन चार झाड राहिले ती इकडं. पेपर लावायचा दोन तीन झाड राहिले ती. आणि संध्याकाळी ह्यांना मकवान पाडायला जायचं आहे, त्याच्यामुळं आम्ही स्वयंपाक करायला चाललो आता घरी. ह्यांना भुका लागले ते. पेपर पण लावून होतोय आपला सगळा. लावलेली बाग कशी दिसते असा. पेपर लावून झालाय सगळं. आता राहिलेले आपापल्या नावाने ठेवावं लागते ते काय. तर आपापले पेपर राहिलेले असं गुंडाळून त्याच्यावर नाव टाकावं लागते ते. पेपर लावून घरी आलतो आणि जरा थोडासा पोह्याचा नाश्ता केलता. संध्याकाळी जायचं आहे आम्हाला देवाला. आमच्या कुलदेवाची ती इथं आमच्या इथं लग्न आहेत लावलेली, म्हणजे छोटीशी यात्राच म्हणायचं. तर संध्याकाळी जाणार आहेत आम्ही. तर दिवस मावळून गेला आहे, 6:30 वाजले त्या. आता गुरं पाणी दावून घेते. टमाटे खाल्ल्यामुळं एकसुद्धा जनावर पाणी पिलं नाही. तर सगळी जनावरं बांधले ते आता इकडे दावणीला. आणि आज शेळ्या बाहेर आल्या त्या, बाहेर सोडल्या त्या जरा हाताने खाते ती जरा इथलंच पाला पाचोळा. हा हां, होय होय. तर आता वैरण काढायला चालली मी तिकडं. शरडांना पण काढायची वैरण आणि या बाकीच्या गुरांना पण काढायची आपल्याला वैरण. इकडं शरडांच्या शेडमधलं जरा काट्यात टाकलेल्या, सकाळी बोराट्या टाकल्या होत्या ते काढून घ्यायला लागले ते. इकडं बोराट्या आणून काढून टाकल्या. आणि आता मी इकडं चालले वैरण काढायला. चला वैरण काढूया आता आपण.
सगळं कसं असं शांत वातावरण झालं. 6:30 वाजलेले आणि इकडे झाली माझी वैरण काढून. कोकिळीचा आवाज येतोय बघा, कुहू कुहू केलेला. शरडांना टाकून झाली वैरण.
माझ बाजू तुझी.
हा हा, आता आज वैरण टाकू लागायला लागली मला. आता फक्त एक गाई राहिली टाकायची, बाकीच्या सर्वांना टाकली. हा हा हा, कंस लागायला लागले.